श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, येणारा काळ तुझ्यासाठी खूप काही सुख आणि आनंदाच्या बातम्या घेऊन येत आहे. हा आठवडा जो पुढील काही तासात तुला चमत्कार देणारा ठरणार आहे. बाळा, जेव्हा तुम्ही ती प्रार्थना माझ्याकडे केली आहे, ती विनंती माझ्याकडे केली आहे, तर आजपासून या क्षणापासून निश्चिंत व्हा. ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत हा दैवी संदेश येईल तिथपर्यंत तुमच्या आयुष्यात खूप काही असे परिवर्तन घडताना तुम्ही पाहणार आहात. बाळा, जेव्हा सर्व काही मार्ग बंद होतात तेव्हा स्वामी आपल्या भक्तांना योग्य मार्ग दाखवतात आणि तोच मार्ग मी आज तुला दाखवण्यासाठी आलो आहे. विश्वासाने या संदेशापर्यंत तू आला आहेस तर हा संदेश विश्वासाने संपूर्ण ऐक, कारण तुझी फसवणूक मी कुठेही होऊ देणार नाही. बाळा, काही कारणांनी तुमच्या आयुष्यात जर तुम्ही उलटापालट पाहत असाल, खूप काही परिवर्तन जे तुम्हाला इच्छित नाही ते या क्षणाला देखील तुमच्या आयुष्यात घडत असेल. काही अशा घटना ज्या तुम्हाला कधी आवडत नाहीत त्या देखील तुमच्यासोबत घडत असतील, पण हा काही शेवट नाही हे लक्षात घ्या आणि दैवी योजना तुमच्यासाठी कार्य करत आहे यावर तुमचे लक्ष केंद्रित करा. देव आणि देवाच्या योजना तुमच्यासाठी निरंतर कार्य करत आहेत. तुम्ही देवाजवळ जे काही प्रार्थना करत आहात ते स्वीकारले जात आहे. आज जर या क्षणाला देखील जर तुम्ही काही कठीण परिस्थितीत असाल, कठीण परिस्थितीला तोंड देत असाल तरी घाबरू नका, विसरून जाऊ नका की मी तुमच्या मदतीसाठी इथे उपस्थित आहे. जर तुम्ही माझ्यावर संपूर्ण विश्वास टाकून, माझ्यावर तुमचा संपूर्ण भार टाकून निश्चिंत असाल तर मी तुमच्यासाठी ते परिवर्तन घडवून आणेन. जे कोणी स्वामींचे प्रिय बाळ हा स्वामींचा दिव्य संदेश संपूर्ण श्रद्धेने ऐकतील त्यांना नक्कीच स्वामी दर्शन देतील. देवाची अफाट लीला आणि अनंत लीला ज्यांना कुणाला अनुभव करायची असेल त्यांनी देवावर संपूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवणे तितकेच आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही देवाचे स्मरण करतात देवाजवळ येण्याचा प्रयत्न करतात तेव्हा देवही मार्गातले अनेक अडथळे दूर करून तुम्हाला तो मार्ग सोपा आणि सुखकर करून देतात. तुमच्या आयुष्यात जर तुम्ही स्वामी सेवा करण्याचे ठरवले तर तुम्हाला त्यापासून कोणीही अडवू शकत नाही. ती सेवा करण्यापासून तुम्हाला कुठलीही शक्ती अडवणार नाही. अंतकरणातून श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करा. नामजप सतत सुरू ठेवा. तुमची आध्यात्मिक प्रगती होण्यास इथून पुढे सुरुवात होत आहे. जो कोणी या आध्यात्मिक मार्गावर चालण्यासाठी तयार आहे, देव त्याला त्याच्याकडे बोलवू इच्छितात, त्याला आशीर्वादांसह खूप काही चमत्कार देऊ इच्छितात. तुम्ही इथे स्वीकारण्यासाठी सज्ज राहावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर अनंत प्रेम करतो. ही सृष्टी निर्माण करताना मी तुला बनवले आहे, तेव्हा तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्यावर मी आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. तू जर ते स्वीकारण्यासाठी सज्ज असशील तर होय स्वामी, मी ते स्वीकार करतो असे टाईप कर. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुमचे आरोग्य सुधारतो. तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्यांचे निराकरण करतो. उत्तर देईन बाळा, तू निश्चिंत राहा. तुझ्या सर्व काही चिंता माझ्या चरणावर सोपवून जो कोणी बाळ निश्चिंत राहील त्याला माझे आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त होऊन ते तू सुख प्राप्त करशील. अशक्य ही शक्य करतील स्वामी या वाक्यावर ज्या कुणाचा विश्वास आहे त्यांनी स्वामी माऊली महान आहे आणि त्यांचे कार्य महान आहे अशी कमेंट करा. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप काही शुभ परिणाम करणारा ठरणार आहे. महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे. जेव्हा तुम्ही भगवंताची खूप काही प्रार्थना करता तेव्हा भगवंतासोबत माता लक्ष्मीचीही कृपा तुमच्यावर येत असते. आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत असतो तेव्हा तुम्ही त्या दिशेने कार्य करतात. जो कोणी आर्थिक प्रश्नासाठी देवाकडे प्रार्थना करत आहे, भगवंताकडे प्रार्थना करत आहे, स्वामी आईकडे प्रार्थना करत आहे, त्याला ते कार्य दिले जाईल. तो ज्या काही शोधात आहे ते त्याला आज प्राप्त होईल. येणारे अठ्ठेचाळीस तास त्याच्यासाठी खूप काही शुभ फलदायी ठरणार आहेत. तुम्ही ज्या काही कार्याची वाट पाहत आहात त्या कार्यात तुम्हाला घेतले जाईल. तुमचे नाव एका खोलीत उच्चारले जाईल आणि दैवी योजनेनुसार तुम्ही तेथे उपस्थित असताना तुम्हाला तो मानसन्मान देखील देण्यात येईल.
स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तू केलेले सर्व काही कर्म पाहत आहे. तेव्हा मी तुला घोषित करतो की तू तुझी जीवन उच्च स्तरावर नेण्यासाठी योग्य मार्गावर आहेस आणि तुझे नाव त्या ठिकाणी घेतले जाईल. ते बक्षीस तुला प्राप्त होण्यासाठी तुझे नाव तिथे घेतले जाईल आणि तुमचे जीवन अधिक उच्च स्तरावर जाण्यासाठी मी तयार करत आहे. देव तुमच्या मुखावर नेहमी स्मित हास्य पाहू इच्छितात आणि तुमच्याकडे ते मार्ग पाठवू इच्छितात, ते समृद्धीचे मार्ग जे अनेक दिशेने तुमच्याकडे येणार आहेत आणि तुमची भरभराट योग्य दिशेने होणार आहे. स्वामी म्हणतात, तुला मी विपुलता देणार आहे. ते भरभराट देण्यात तुला येणार आहे, कारण तू जो काही मार्ग निवडला आहे तो देवानेच दाखवलेला मार्ग आहे. त्यावर तू चालणार आहेस आणि प्रयत्न केलेस तर तुला ते भरघोस यश प्राप्त होणार आहे. चिंता, व्यथा, काळजी दूर होईल, कारण माझा आशीर्वाद तुझ्यासाठी येत आहे. सुख, संपन्नता आणि दिव्यता प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक करा आणि देवाचा हा दिव्य संदेश तुम्ही ऐकत आहात तर तुम्ही भाग्यशाली आहात. तुम्ही जर संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर देव तुमची ओंजळ सुखाने, आनंदाने भरतील, यावर विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. मी तुझे संरक्षण करतो. तुझ्यासाठी मी नेहमीच कार्य करत आहे. बाळा, मी तुझ्यासाठी उत्तम संधी निर्माण करू इच्छितो. आज तुमच्या प्रेमात वाढ होणार आहे. तुम्हाला विपुलता, चमत्कार खूप काही भरभरून प्राप्त होणार आहे. तू ज्या काही काळजीत होता ती काळजी लवकरच संपन्नतेमध्ये आणि आनंदात परिवर्तित होणार आहे. ते करण्यासाठी देव तुला आशीर्वादित करत आहेत. तुझ्यासाठी देव इथे उपस्थित आहे. तुझ्या मनातील ती प्रत्येक इच्छा मला सांग, मी पूर्ण करण्यासाठी मी तुला आशीर्वादित करत आहे. बाळा, तू योग्य दिशेने पुढे चालत राहा, कारण माझा मोठा आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहे. देव म्हणतात, तुझ्यासाठी असे काही पर्वकाळ सुरू होणार आहे ज्यामध्ये तुला ते सुख, तो आनंद प्राप्त होताना तू अनुभव करणार आहे. माझ्या प्रिय मुला, माझ्यावर विश्वास ठेव. मी आज तुमच्यासाठी विपुलता, प्रसन्नता, आनंदाचे क्षण देऊ इच्छितो. ते स्वीकारण्यासाठी तू सज्ज आहेस.
तर तयार राहा. विश्वास ठेवा की देवाची अनंत लीला सुरू आहे आणि त्याचे तुम्ही एक भाग आहात. तेव्हा देवावर संपूर्ण विश्वास ठेवून ते आशीर्वाद, ते चमत्कार स्वीकारण्यासाठी तत्पर राहा. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करून तुमच्या मुलाबाळांना, कुटुंबाला सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीच्या नवीन वाटा प्राप्त करून देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.